तर तुझं एक गाणं आलं होतं दोन हजार एकोणीस I think, खंडे हां खंडेराया झाली माझी दैना.
हं, अठराच्या एंडला. हां. हां.
आणि त्याच्यानंतर अचानक असं काय झालं की वैभव लोंढे अ, थोडासा विलुप्त झाला, आम्हाला दिसणं कमी झाला, काय झालं?
अं, दिसणं कमी झालं याच्या मागे खूप वेगवेगळे फॅक्टर्स आहेत की अ, खंडेराया ज्यावेळी खूप हिट झालं ना, त्यावेळी मला खूप मूवीजच्या ऑफर आल्या, मूवीसाठी सॉंग्स करण्याच्या.
हो. हं.
आणि अ, त्यामध्ये मी खूप बिझी झालो. मी खूप, मला वाटतं एक पाच सहा मूवीजसाठी गाणी घेतले, म्हणजे एका एका फिल्मला तीन तीन चार चार गाणी असे खूप कामं घेतले मी.
हं. हं.
आणि दोन हजार एकोणीस वीसमध्ये मी त्या कामांमध्ये खूप बिझी झालो आणि कोरोना आला, त्या सगळ्या फिल्म्स थांबल्या.
हं. हो.
त्या काही कंप्लीट आहेत, काही अ, व्हायच्या बाकी आहेत, काही अर्ध्या शूट झाल्या, काही अर्ध्या व्हायच्या बाकी आहेत, किंवा काही फिल्म फ्लोअरवर गेलीच नाही, पण गाणे झाले माझे रेडी.
हं.
आणि गाणे तर ते काय झालं की मी गाणे बनवले खूप, पण ते गाणे रिलीज नाही झाले.
हं.
हे झालं दोन हजार एकोणीस आणि वीस या इयरमध्ये. तरी पण दोन हजार एकोणीसच्या एंडला मी अ, जीव माझा जाईल हे गाणं एक केलं आहे, पण ते खूप वेगळ्या स्टाईलचं गाणं आहे खंडेरायापासून.
हं.
पब्लिकला ना एका आर्टिस्टकडून एका ठराविक गाण्याचीच मला वाटतं की क्रेज होते की त्याने तसं केलं तर तसंच काहीतरी ऐकायला मिळेल.
हं. हं.
आणि मला ॲज अन आर्टिस्ट म्हणून दरवेळी काहीतरी वेगळं करण्याची खूप अ, वेगळीच क्रेज.